दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी दहशत पसरवण्याच्या उद्देशानं गुन्हे शाखेनं कारवाई केली त्यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत कारतुसासह एकोणचाळीस हजार रुपयांच्या मौल्यवान वस्तू जप्त करण्यात आल्या या संदर्भात मोवाडी पोलीस ठाण्यात आरोपी समीर हारून खाटीक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी धुळे जिल्ह्यातील बेकायदेशीर शास्त्रांच्या साठ्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते त्यानुसार मंगळवारी दोन जुलै रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पथकानं मोहाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तिखी रानमाळा रोडवरून रानमाळा येथील रहिवासी एकवीस वर्षीय संशयित समीर हारून खाटी याला अटक केली त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून चाळीस हजार रुपये पिस्तूल मॅगझिन आणि दहा हजार रुपये काडतुस जप्त करण्यात आली त्याचे खिशातून एक हजार कर्मचारी जगदीश सूर्यवंशी यांच्या तक्रारीवरून मोडी नगर पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अंतर्गत संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी या घटनेची अधिक माहिती दिली ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत चौधरी आशिष कुमार वानखेडे राहुल गिरी कमलेश सूर्यवंशी जगदीश सूर्यवंशी हर्षल चौधरी आणि संजय सुरसे यांच्या पथकाने केली नितीन बोराडे दक्ष पोलीस न्यूज धुळे